पाण्याचा दुष्काळ असला तरी जिद्दीने हट्ट पूर्ण करण्याचे कसब माण तालुक्यातील सेवानिवृत्त सहाय्यक police निरीक्षकानं दाखवलंय. नरवणे येथील चंद्रकांत बागल यांनी खडक फोडून अडीच एकरात फळबाग जोपासली आहे. या कष्टाचे चीज होऊन आता उत्पन्न मिळू लागल्यानं त्यांचा चेहरा आनंदानं खुलून गेलाय. police खात्यात नोकरी करून सेवानिवृत्त झाल्यानंतर चंद्रकांत बागल यांनी खडकाळ माळ फोडून जमीन सपाट केली आणि त्या उघड्या माळरानावर कमी पाण्यात मळा फुलवलाय. माणसारख्या दुष्काळी भागात अनेक शेतकऱ्यांनी यशस्वी शेती करत फळबागा फुलवून दाखवल्यात. त्याचेच अनुकरण करून आपली शेती करण्याचा छंद चंद्रकांत बागल यांनी जोपासलाय. कमी पाण्यात कोणतं फळ पीक येऊ शकतं याचा अभ्यास करून आंबा, सफरचंद आणि लिंबाची बाग लावली. तीन वर्षांपूर्वी लावलेल्या आंब्याच्या बागेनं आता उत्पादन देणं सुरू केलंय. या बागेतून आतापर्यंत सुमारे अकराशे किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आंब्याची निर्यात केली आहे. सध्या पाण्याअभावी हताश होणारे शेतकरी तसेच बेरोजगार तरुणांपुढं चंद्रकांत बागल यांनी या बागेच्या माध्यमातून एक आगळावेगळा आदर्श निर्माण केलाय. आपल्या या खडतर प्रयत्नांबद्दल व मिळालेल्या यशाबद्दल श्री बागल काय म्हणाले ते पाहूया.
माझे नाव चंद्रकांत किरण बागल, रिटायर इन्स्पेक्टर, मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. अठ्ठावन्न वर्ष police सेवा इमान इतबारी करून लहानपणापासूनच एक शेतीचा छंद असल्याकारणाने या वसाड रानामध्ये काय करावं हे सर्व्हिसमध्ये असतानाच माझे विचार चालू होते. अनेक ठिकाणी सर्व्हिस केल्यामुळे शेवटचे ए पी आय म्हणून मी सिंधुदुर्ग police हेडक्वार्टर या ठिकाणी मुख्यालय प्रमुख म्हणून काम पाहिलं. त्यावेळेस कृषी अधिकारी, इतर अधिकाऱ्यांची सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांना मी माझ्या शेतीचे पडाक वसाड शेतीचा फोटो पा पाठवला. तर त्यावेळेस त्यांनी एक मार्गदर्शन केलं की ह्यामध्ये जर तुम्हाला सर्वसाधारण एक पन्नास टक्के जरी पाणी असेल तर तुम्ही एवढ्या दोन अडीच हजार एकरमध्ये सर्वसाधारण दीड हजार रुपये तुम्ही झाडं लावू शकता आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही पीक आणू शकता. त्याप्रमाणे माझ्या परिवारानं सर्वांनी ग्रामस्थांचं मार्गदर्शन घेऊन, इतर बागायत बागवाल्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पक्कं केलं की ह्या रानामध्ये आपण आंबा लावायचा. सर्वसाधारण दीड हजार आंबा लावलेला आहे आत्ता सध्या. पैकी सर्वसाधारण बाराशे झाडांना आता फळ आलेलं आहे. त्यामध्ये आतापर्यंत दोन तोड झालेले आहेत. सर्वसाधारण एक टन माल जवळजवळ गेलेला आहे. त्याला सर्वसाधारण सव्वाशे ते दीडशे रुपये दर मिळालेला आहे. त्यामधून स एक सर्वसाधारण ते उत्पन्न मिळालेलं आहे आणि अजून एक टनभर ह्या ठिकाणी तोड होईल आणि अजून काही होईल. म्हणजे तीन वर्षानंतर मला सर्वसाधारण अडीच लाखाचं उत्पन्न या ठिकाणी वसाड माळामध्ये दुष्काळ भागामध्ये झालेलं आहे. आणि ह्यामधून एक मनाची करमणूक, शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांती राहते आणि टाइमपास बी झालेला आहे. आणि उपजीविका चालवण्यासाठी पेन्शनमध्ये नाही चाललं तर ह्यातून बी आपल्याला एक थोडंसं मदत मिळाली, शेतीची किंमत वाढली. आणि असंच जर या ग्रामीण भागातल्या लोकांनी वसाळ माळ रानावर सुद्धा थोडेफार जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल तर नक्कीच आपण फळबागाकडे वळलं पाहिजे आणि आपली उपजीविका, आपला संसार चालण्यासाठी शंभर टक्के त्याची मदत होईल. या ठिकाणी.
साहेब ड्युटीवरती असताना मी गावाला येत होती, त्यावेळेस बरेच दिवस ही शेती कुठं आहे ही माहीत नव्हतं, पण नंतर माहीत पडलं आणि आमचे शेजारी गुरुजी आहेत, त्यांनी सल्ला दिला आणि त्यांच्याच नांगराने ही रान काढायला लावलं. मुलगा म्हटला आपण झाडं लावूया, तर म्हटलं आधी तू साहेबांना विचारू. साहेबांना विचारल्यानंतर साहेबांचा होकार आला. मग मुलानं हा प्लॅन केला आणि ह्या रानमाळावरती त्यानं झाडं लागण केली आणि खरोखर आज दोन नातवंड आहेत मला, ते आज बागेतून खेळले खेळली मला एवढं समाधान होतं.
माणदेशी आवाजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.